शंकरपाळ्या बनवायचे खूप वेगवेगळ्या पद्धती आजकाल दाखवत असतात, पण मी मात्र 17 ते 18 वर्षापासून हीच पद्धत फॉलो करते, जी आमच्या मम्मीजी करतात तसंच. एकाच भांड्याने सगळे जिन्नस मोजून घ्यायचे. मग तुम्ही ग्लास घ्या, वाटी घ्या, काही पण घ्या. तर मी इथं वाटी घेतलेली आहे. एक वाटी साखर, एक वाटी पाणी घेतलं आहे. साखर विरघळेपर्यंत ते गरम करून घेते. आता सारख्या त्याच वाटीने एक वाटी तूप घ्यायचं आहे. साजूक तूप इथं घेतलेलं आहे आणि मैदा जो आहे तो 7 वाट्या घ्यायचा, वजनाने तो अर्धा किलो आहे. आता हे पाणी थंड झाल्यानंतर याची कणिक मळायची. ह्या पाण्यामध्ये मी 2 चिमूट मीठ टाकलं आणि पाऊण चमचा एवढं वेलची पावडर टाकलेलं आहे. आता मीठ आणि वेलची पावडर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, याच्याने फक्त टेस्ट वाढते. बाकी शंकरपाळे जसे बनायचे असतात तसेच बनतील. तर कणिक मस्त अशी मळून घेतलेली आहे. हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे, अजिबात इकडचं तिकडे होत नाही की तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असणार तरीही परफेक्टच बनणार. 10 मिनटं रेस्ट ठेवायचं कणकेला आणि नंतर मग मध्यम तेल ठेवायचं गरम आणि हे शंकरपाळे तुम्हाला पाहिजे तसं लाटून घ्या. खूप जास्त जाड ठेवू नका, कारण की मग ते तळायला खूप वेळ लागतो. शंकरपाळी जेव्हा आपण तेलात सोडतो तळायला तेव्हा लगेच त्याला ढवळू नका. टाकल्यानंतर 2 मिनटं त्याला स्थिर राहू द्यायचं. तेलात गेल्याबरोबर त्याचे लेअर्स सुटायला लागतात. जर तुम्ही लगेच ढवळायला घेतलं तर ते लेअर्स तुटतील, त्यामुळे नंतर मग 2 मिनिटानंतर त्याला ढवळा. गॅस अगदी कमी राहू द्यायचा किंवा मग मध्यमच ठेवायचा, खूप मोठा ठेवायचा नाही. आणि 10 मिनटं तरी लागतात एक बॅचला तळायला. थोडा लाईट रंग असतो तेव्हाच काढून घ्यायचं आहे, कारण की ते एवढे टेम्परेचर असतं त्याचं की बाहेर निघाल्यावरही त्याचा रंग बदलत असतो. तर बघू शकतात भरपूर लेअर सुटलेले मस्त खुसखुशी शंकरपाळे तयार आहेत. तुम्ही अशाच पद्धतीने बनवा. आवडली रेसिपी तर लाईक करा आणि अशाच माझ्या डेली ब्लॉग रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बाय.